शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपले कृषी मित्र विवेक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलाखती घेणार आहोत, जेणेकरून याचा फायदा आपल्या सर्व शेतकरी बंधूंना होणार. हीच मुलाखत घेण्याकरिता आज आपण आलो आहोत बैरखेड या गावी प्रगतशील शेतकरी यांची मुलाखत घेण्याकरिता. यांनी आपल्या 2 एकर कोरडवाहू शेतीमध्ये कपाशीचे विक्रमी 40 क्विंटल एवढे उत्पादन घेतलेले आहे. एकरी 20 क्विंटल कपाशीचे उत्पादन सरांना झालेले आहे. यांचा लागवडीपासून तर वेचणीपर्यंतचा प्रवास, त्यांनी कशा प्रकारे शेतीचे नियोजन केले, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, आपण आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव ब्रिजलाल महादेव डोंगरे, राहणार बैरखेड, तालुका जिल्हा अकोला.
सर, आपण शेती कधीपासून पाहतात?
मी कमीत कमी 30 वर्षापासून शेती पाहत आहे.
अच्छा. आपल्या वडिलांचा मुख्य व्यवसाय शेती हाच होता?
शेती हा माझ्या वडिलांचा मुख्य व्यवसाय शेतीच हाच होता.
सर, आपण कपाशीची लागवड ही कधी केली?
कपाशीची लागवड मी साधारणतः जून महिन्याच्या 20 तारखेला केली.
20 जूनला?
हो, 20 जूनला.
अच्छा. आणि कोणती व्हेरायटीची निवड केली सर आपण यावर्षी कपाशीमध्ये?
यावर्षी मी अजित 5ची निवड केली, कारण माझ्या शेतामध्ये साधारण जमीन असल्यामुळे ते अजित 5ची निवड केली बियाण्याची.
अच्छा. सर, आपण बियाण्याची जी निवड केली अजित 5ची, ही जी लागवड कशा पद्धतीने केली?
ही लागवड मी ट्रॅक्टरद्वारे प्लांटर मशीननं त्याची पेरणी केली.
अच्छा. आणि आपण यामध्ये खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं सर?
ते खत व्यवस्थापन मी सुरुवातीला पेरणीसोबत DAPचा एक एक पोत्याचा डोस दिला. आणि त्यानंतर 45 दिवसानं दुसरा डोस दिला. एक पोतं DAP आणि एक पोत अर्ध पोतं युरिया.
अच्छा अच्छा म्हणजे आपण लागवडीपासून तर वेचणीपर्यंत खताचे हे दोन डोस दिले आपल्याला.
असं व्यवस्थापन केलं. दोन डोस दिले.
अच्छा. आणि यासोबत सर आपण शेणखत वगैरे?
शेणखत पण वापरलं. एकरी 2 ट्रॉली शेणखत वापरलं मी.
अच्छा. शेतीची मशागत करण्यापूर्वी आपण शेणखत दिलं आहे का सर?
हो, शेतीचं मशागत करण्यापूर्वी 2 ट्रॉलीचा शेतामध्ये पसरून ते एक त्याची मशागत केली.
मशागत केली. म्हणजे तुम्ही शेणखत प्लस रासायनिक खत अशा दोन्ही खतांचा संतुलित वापर केला.
रासायनिक खत. त्याच्या दोन्ही याचा वापर केला.
अच्छा अच्छा
त्याच्यामुळे उत्पन्नात खूप भरभराटीस आलं.
अच्छा. आणि सर, आपण जे लागवड केली कपाशीची, याच्यामध्ये दोन कपाशीच्या झाडामधील अंतराचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं?
ते आमचं 9 इंचावर झाड आहे.
9 इंचावर.
हो, मशीन आणि प्लांटरमध्ये तशी सिस्टम आहे. 9 इंचावर बिलकुल परफेक्ट 9 इंचावर म्हणजे 9 इंचावर झाड पडते ते.
म्हणजे दोन झाडामधील अंतर हे 9 इंच.
9 इंचाचं.
अच्छा. आणि सर, दोन झाडामधील अंतर 9 इंचाचं आणि जे दोन तासामधील अंतर आपण याला तास म्हणतो.
हे 48चं सोयामध्ये पेरलं.
48चा सोया. अच्छा. आणि सर, याला आपण पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं?
माझं हे नैसर्गिक हे असल्यामुळे, कोरडवाहू शेती असल्यामुळे त्याच्यामुळे पाणी व्यवस्थापन सर्व निसर्गाच्याच भरोश्यावर होतं.
हो, बरोबर आहे. अच्छा.
आणि सुरुवातीला थोडंसं पाणी पाऊस शिल्लक आला होता, पण ते नंतरच्या याच्यामध्ये चांगला कंट्रोल झालं सर.
हो. अच्छा. सर, आपण एकंदरीत या पराठीला फवारण्या किती झाल्या आपल्या?
माझ्या 3 फवारणी झाल्या.
अच्छा.
पहिले सुरुवातले 21 दिवसानंतर, हां, पहिली फवारणी केली, ते उगवण शक्ती म्हणजे चांगलं हे व्हायसाठी.
21 दिवसानंतर आपण पहिली फवारणी केली. अच्छा. अच्छा.
आणि दुसरी फवारणी 45 दिवसानंतर केली.
दुसरी फवारणी 45 दिवसानंतर केली.
त्याच्यानंतर ते फुलं आणि पात्या आणि चांगल्या बोंड्या पकाव याच्यासाठी तिसरी फवारणी केली.
हो. अच्छा. तर 3-4 फवारण्या आपण याच्यामध्ये केल्या.
हो हो.
तर मला सांगा सर, की आपण जे फवारणी नियोजन म्हणजे कशा पद्धतीने केलं, औषधा वगैरेचं मार्गदर्शन हे ते?
औषधाचं आम्ही माझं स्वाती सीड्स अकोला येथे दरवर्षीप्रमाणे मी तिथूनच बियाणं आणि खत आणतो.
अच्छा.
खत, बियाणं आणि औषधी, फवारणीची औषधी हे सर्व तिथूनच घेतो.
हो. अच्छा.
आणि त्यांच्याकडूनच पूर्ण ते त्याला फक्त रोगराई सांगतो की बाबा अशा अशा पद्धतीची रोगराई आली, ते मला बाबा अशा अशा पद्धतीचं औषध द्या तुम्ही, तर ते त्याचा अभ्यास करून त्याचं औषधीचं हे करतात.
हां. अच्छा. अच्छा. सर, आता होत काय की आपल्या जो फवारणीचा आहे, फवारणीचा खर्च भरपूर होत आहे, तर याच्यामध्ये तुम्ही काय सांगू शकाल शेतकरी बंधूंना?
दोन्ही याचा मेळ घालून आता निसर्गावर अवलंबून असल्यामुळे निसर्ग जसा हे होते त्याच्याप्रमाणे फवारण्या चालतात.
फवारण्या चालतात. सर, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हाच सल्ला देतो की आपल्या जमिनीची पोत पाहून बियाण्याची निवड करावी आणि बियाण्याची निवड करत असताना जे सर्वात जास्त उत्पन्न देईल त्या बियाण्याची निवड करून आणि खताचा पण समतोल राखावा. रासायनिक खत आणि सेंद्रिय खत, हे शेणखत याचा समतोल राखावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
शेणखत. तर सरांनी अशा प्रकारे आपल्याला सरांनी त्यांच्या शेतामध्ये लागवडीपासून तर वेचणीपर्यंतचा हा त्यांचा प्रवास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. सरांनी कपाशीचं एकदम योग्यरित्या नियोजन करून कोरडवाहू शेतीमध्ये कपाशीचे एकरी 20 क्विंटल एवढे विक्रमी उत्पादन घेतलेले आहे. सरांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला याबद्दल माहिती दिली, याबद्दल सरांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर अशा प्रकारे आपण सरांनी आपल्या कपाशीचे लागवडीपासून तर वेचणीपर्यंतचा हा त्यांचा आपण प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे.
सरांनी कशा प्रकारे योग्य प्रकारे पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, तण नियंत्रण, रासायनिक खतांचा योग्य वापर कशा पद्धतीने करून आपल्या कोरडवाहू शेतामध्ये कपाशीचे विक्रमी उत्पादन घेतलेले आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा प्रामाणिक उद्देश हाच की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बंधूंना हवी ती योग्य ती माहिती वेळेत पोहोचावी व जेणेकरून या माहितीच्या सहाय्याने पुढील वर्षी शेतकरी आपल्या शेताचे योग्य नियोजन करून उत्पादनात वाढ करतील व आपला उत्पादन खर्च कमी करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.
जय किसान.